ती सुगंधी कुठे गेली?
पाण्याला गेली का बघ आमच्या अपेक्षाला.
ए सुगंधा, सुगंधी, ए सुगंधी, अगं कुठे गेलतीस का माझ्या मायला सोडून?
हो.
तुला कशा पाय करून घेतला मी? माझ्या मायला सांभाळशील म्हणून करून घेतला की ग तुला? कुठे गेलती?
पाण्याला.
अग काय करावं लागेल बाय तुला? माय.
बोल बाबा.
उठीला उठीला सुगंधाच्या सासूला उठीला. म्हातारीचे पाय मोडून जातील. कागद घेऊन ये. कागद घेऊन बस कागद.
माय, मी काल गेलतो मुंबईला, तिथं मला लागल्या नोकरी.
बोल. हा. कशाची लागले माय?
त्याच्याहून का करायचे तुला? बसल्या जागी उगा बस की.
विचारा लागतं माय, एवढं शिक्षण शिकवलं हो लोकांच्या नोकऱ्या करून.
तेव्हा मोठ्या ऑफिसात नोकरी लागल्या, मी नोकरीला जातो.
हापिसात पायताना उचलायची राहून धरून बघ.
नाही नाही, तसली काही नाही, गिलासात पाणी द्यायची लागले, चपराशाची लागली माय, जातो मी ड्युटीला.
जा माय जा.
जरा ते सुनाला जरा नीट हे कर, ध्यान ठेव, बाहेर चालल्या बघ तिनं जरा.
हा, ठेवते ठेवते.
सुगंधा, तेव्हा मी चालव नोकरीला, माझ्या मायला सांभाळ, तू बी खा, माझ्या मायला बी खाऊ घाल.
बर बर बर
काही कमी पडलं तर मला सांग. हो, नीट सांभाळ जरा.
बर बर. हो.
माझी माय जरा सा साधी भोळी आहे, कानानं बहिरी आहे, जरा सांभाळून घे.
हा.
हो का तू बी बाहेर आहेस?
बर बर. नाही वाटाले तसं जरा जरा.
हा, सांभाळ बाय बायकोला, त्याला मायला माझ्या.
आत्या,
काय माय?
तुम्हाला टिकली लावू?
नारायण, माझ्या करम फुटलं की आता.
अरे काय झालंय माय?
तुझी बायको का म्हणली मला आता?
काय म्हणली माय?
टिकली लावू का म्हणली? बापाला म्हणून तीन वर्ष झाले तुझ्या.
होय का सुगंधी,
तुझ्या आई
कंबर मोडा लागते तुझे.
कसं म्हणाले?
काय म्हणलीस का मग?
डोळ्याला चिपडा आल्या काढू का म्हणले?
माझी माहिती केली लावू का म्हणले? म्हणाले कसं म्हणलीस?
डोळ्याला चिपडा आल्या का काढू का म्हणले?
हे बघ, तुला नीट राहायचे आहे का नाही मला एक सांग.
आता माहेर तुम्ही पहिले या म्हणलो की
बाहेर असे म्हणलं बाड बोलते का माझी माय?
ऐकूची ना गेले.
बर जाऊ दे, एवढी बार काय म्हणणार याला. आता ह्याच्या पुढून जर मला आला फोन पिन काय तर बघ तुझी खाटच काढतो.
हा हो. आत्या
बोला सुनबाई.
तुम्हाला लिपस्टिक लावू?
का आता का करू मा हिनं आता काय किती पुष्टिक लाव मला की नारायण नारायण.
काय झालं माय? हे बघ, मला त्या कामावरलं बी टेन्शन आणि घरचं बी टेन्शन. हे लग्न करूनच चुकलं बघ माझं. काय झालं आता आरडा एवढं जोर जोरात?
काय की पुष्टिक लाव का म्हणाले असून बाई?
काय म्हणलीस?
पुष्टिक पुष्टिक.
ए सुगंधी, काय म्हणलीस का? हा काय म्हणलीस तू?
आता माझ्या जीवाला ताप आहे.
काय म्हणलीस तू मायला माझ्या काय की लिपस्टिक
ते तोंडाला बघायला काढू का म्हणले तर आता लिपस्टिक लावू का म्हणाले.
लिपस्टिक लाव का म्हणालीस का तू?
आता का करावं?
हवा तुला किती लावून घ्यायचे तेवढं लावून घे, पण माझ्या मायला त्रास देऊ नको बघ तू.
हा हा जावा जावा, आता लय नीट सांभाळते.
हो
आता ह्या बारला पक्कच नीट सांभाळते. हा
हा, तेच सांगायला, नीट सांभाळ माझ्या मायला, जरा सांभाळून घ्यायचा.
हा हा हा. आत्या
बोल सुन बाई.
तुम्हाला लावू घालू खेकडा लावू?
काय म्हणलीस ग नारायण? आता माझी कंबर मोडली की सुनाना
काय झालं माय, कस पडलीस खाली?
बाजत मोडली की देवा.
आय आज कसं इकडं काठी, इकडं तू तिला बघतो जरा, सोड काठी
काठी नको धुंडा घाल धुंडा.
इकडं तर दे काठी दे. ए सुगंधी, तुला किती बरे सांगितलं होतं का? हा? हा? किती बरे सांगितलं होतं? होय, किती बाऱ्या सांगितलं होतं तुला?
आता का करावं माय?
काय झालं तू काय काय का म्हणलीस माझ्या मायला?
ते डोसक्यात वाले झाले त्या काढू का म्हणले तर दुसरंच म्हणाले. आता
ती माय दुसरंच म्हणाले की अजून
ते ऐकूची ना गेले, का करू मी?
आता तुला नीट.
बाबा तिनं खेकडा लावतो म्हणाला खेकडा.
अगं माझी माय आधीच फोडली झाली आणि तू खेकडा लावाय निघालीस. तुला काय जीवाला वाटतंय का नाही?
नीट राहायचंय का नाही तुला?
हा हा राहते.
हा?
राहते राहते.
नाहीतर हो तू तुझ्या माहेरला.
नाही नाही राहते.
हा?
राहते.
आणि ते माझ्या मायला पाडलीस का बरं का तू? कंबर मोडून गेला, कोण सांभाळणार आहे तिला?
दिसणार बी गेले आता तुमच्या मायला.
हा मग नीट सांभाळ मायला. चला घेऊ.
लेकाला डोळ्याचं ऑपरेशन करत म्हणलं तर लेक सुना काय म्हणले की बाबा आणि मला ऐकू बी आणि दिसून आले, आता हिला कसं करावं लागेल?
आत्या.
बोला सुना.
तुम्हाला नथनी घालू?
काय म्हणलीस?
नथनी घालू का म्हणले नथनी?
कसली
नथनी.
मुसली नको माय नारायण नारायण हो.
अरे कस करावं लागेल रे, हे लग्न करून चुकलं बघ मला. ऐक, अरे इकडे बघ, तिकडे काय आहे तुझं? मी बोलायला तिकडे काय आहे?
बोल की.
लग्न करून मी चुकलं. त्या ऑफिसात गेलं की सगळ्या साहेबाचा ताण, घरला आलं की हे दोघीचा ताण. आता दोघांच्या मध्ये का करून घ्यावं आपणच?
तू असं कर, बायकोला माहेरला सोडून ये.
हा, मी आपण मायला विचारतो का बरं एवढा आरडलीस? माय काय झालं या?